पाहिजे. आपण स्वतःच्या संसाराकरिता जगतो, बरोबर आहे ना? स्वतःच्या संसाराकरिता जगा असं सांगण्याची गरज नाही, पण परमार्थाकरिता जगा, सात दिवस सप्ताहात येत जा असं सांगण्याची गरज आहे. पण इथे सांगण्याची गरज नाही, कारण की परमार्थाकरिता जगणारी माणसे या ठिकाणी आहे. म्हणून सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. स्वतःकरिता, स्वतःच्या संसाराकरिता जगता जगता माणसाने थोडा वेळ परमार्थाकरिताही दिलाच पाहिजे. जर आपण थोडाही वेळ परमार्थाकरिता देऊ शकत नसू तर ज्ञानोबरायांच्या भाषेत बोलायचं झालं तर ज्ञानोबाराय म्हणतात, अगा पृथ्वीवरी पाषाणी असतील काही. ज्ञानोबाराय म्हणतात, जशी काही बाकीचे दगड आहेत तसे हेही बाकीचे दगडच आहे, पण यांचा आकार वेगळा आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, परमार्थाकरिता जगलं पाहिजे. हर खुशी है लोगों के दामन में, पर एक घड़ी के लिए वक्त नहीं. दिन रात दौड़ते दुनिया में, जिंदगी के लिए वक्त नहीं. औरों की बात क्या करे, खुद के लिए वक्त नहीं. आंखों में है नींद भरी, पर सोने के लिए वक्त नहीं. दिल है गमों से भरा, पर रोने के लिए वक्त नहीं. पैसे की दौड़ में ऐसा दौड़ा आदमी कि थकने के लिए वक्त नहीं. जिस मालिक ने इतना सारा वक्त दिया, उस भगवान के लिए वक्त नहीं, उस भगवान के लिए वक्त नहीं. मला असं वाटते की जर त्या भगवंताकरिता आपल्याला वेळ नसेल तर आपलं जीवन धिक्कारमय आहे. पण आपण सर्व गावकरी मंडळी बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. कहते हैं ना, जन्म मिलना भाग्य की बात है, मृत्यु होना समय की बात है, पर मृत्यु होने के बाद भी लोगों के दिल में जीवित रहना ये तो अपने कर्मों की बात है, ये तो अपने कर्मों की बात है. हे आपल्या कर्मावर अवलंबून असते. म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी मिळून हा उत्सव साजरा करत आहोत. तुमच्या गावातील भक्तीचे दर्शन होत आहे. या उत्सवामध्ये ज्यांच्या मुखातून आपण कथा श्रवण करत आहात असे श्री हरिभक्तपरायण परमपूजनीय आदरणीय सागरजी महाराज परिहार यांच्या अमृत तुल्यवाणीतून आपण कथा श्रवण करत आहात. आजची सहाव्या दिवसाची सेवा माझ्या वाटीने आली आहे.
सर्व भाविक वर्ग, मातृवर्ग, पितृवर्ग, आबालवृंद, तरुण तरुणी व सर्व श्रोते सज्जन मायबाप, सर्व वारकरी, टाळकरी, विनयकरी, बहारेकरी, तड्यातले, मड्यातले, वाडीतले, रोज कीर्तनाला येणारे आणि जे येऊन देणारे ते आणि जे आजच आलेले ते, सर्वांच्या चरणी स- सर्व मायबाप श्रोते, मृदुंगाचार्य, सर्व गायक वृंद, ज्यांच्या माध्यमातून मला ही सेवा प्राप्त झाली असे सर्वच आयोजक, ओंकारजी महाराज यांच्या यांच्या माध्यमातून बोबडे गुरुजी आणि यांच्या आणि सर्व स- आणि सर्वच आयोजक नियोजक या माझे परिचित, अपरिचित व सर्व सर्व मायबाप श्रोत्यांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून मस्तक हे पायावरी.
मस्तक हे पायावरी, हे पायावरी. या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.